Ayodhya एत मोठ्या उत्साहात होणाऱ्या RamNavami ला श्री Ramlala च्या कपाळावरील SuryaTilak यंदाचं खास आकर्षण असणार आहे. यासाठी ऑप्टोमेकॅनिकल प्रणालीसाठी विशिष्ट उपकरणंही लावली असून वैज्ञानिकांना SuryaTilak आणण्यात यश आलंय. Central Building Research Institute Roorkee हे उत्तराखंडच्या वैज्ञानिकांची टीम या कामात गेले काही दिवस गुंतली होती. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासकडून मिळालेल्या माहितीनुसार मंदिराच्या तळमजल्यावर दोन आरसे आणि एक लेन्स बसवण्यात आली आहे. सूर्यप्रकाश हा तिसऱ्या मजल्यावर बसवलेल्या आरशातून तीन लेन्समधून दोन आरशांमधून तळमजल्यावर बसवलेल्या शेवटच्या आरशापर्यंत येईल. यातून परावर्तित होणाऱ्या किरणांनी कपाळावर तिलक तयार होईल. साधारण पंच्याहत्तर मिमीचे गोलाकार तिलक असेल असं सांगण्यात येतंय. दुपारी ठीक बारा वाजता सूर्यकिरण Ramlala च्या कपाळावर पडतील. या किरणांनी Ramlala चा चेहरा हा चार मिनिटे प्रकाशित झालेला असेल. RamNavami च्या दिवशी दुपारी बारा वाजता सर्वांना ते पाहता येईल असा विश्वास मंदिर न्यासने व्यक्त केला आहे.